आषाढी वारीसाठी देहू ते पंढरपूर पालखी सोहळ्यात भाविकांसाठी पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले जातील, असे आश्वासन पिंपरी चिंचवडच्या महापौर मोहिनी लांडे यांनी मंगळवारी दिले. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या तयारीसाठी महापालिकेत विशेष बैठक झाली. संत तुकाराम महाराजांची पालखी 30 जूनला आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 1 जुलैला पिंपरी चिंचवडमध्ये प्रवेश करणार आहे. त्या अनुषंगाने भाविकांना पुरेशा सुविधा देण्यासंदर्भात बैठकीत चर्चा करण्यात आली. महापालिकेने पंढरपूरपर्यंत पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी देहू संस्थानच्या वतीने करण्यात आली. त्याबाबत योग्य कार्यवाहीचे आदेश महापौर लांडे यांनी दिलेत. दोन्ही पालखी मार्गांवरील खड्डे बुजविणे, रस्त्यांचे काम चालू असलेल्या ठिकाणी सुरक्षा विषयक उपाययोजना करणे, पालखी मुक्कामाच्या ठिकाणी विद्युत व्यवस्था करणे, वारकऱ्यांच्या निवासासाठी शाळांच्या वर्गखोल्या उपलब्ध करून देणे, फिरत्या शौचालयाची व्यवस्था करणे याबाबत सूचना करण्यात आल्या. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही पिंपरीतील HA कंपनीच्या मैदानावर संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे रिंगण व्हावे अशी अपेक्षा शहरवासियांनी व्यक्त केली होती. त्यासाठी पुण्यातील एक मुक्काम कमी करावा असा उपाय सुचविला होता. मात्र तिथीचा क्षय अथवा वाढ नसल्यामुळे परंपरेत बदल न करण्याचा निर्णय देहू संस्थानने घेतलाय. त्यामुळे यंदा पिंपरीत रिंगण सोहळा होणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे.